मी मृणालिनी shravani's Hobbiesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज अगदी 2 साहित्यांपासून आपण हॉटेलसारखी चविष्ट कढाई पनीरची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही पद्धत खूप सोपी आहे, कितीही पाहुणे येणार असले तरी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. चला तर मग बघूया. त्यासाठी लागणारं 2 साहित्य म्हणजे कांदा आणि टोमॅटो. साधारण 4 ते 5 टोमॅटो आणि 5 ते 6 कांदे ह्यांचे मोठे काप करून घेतले. कढईमध्ये साधारण 1 पळी तेल घेतलं, त्यात 4 ते 5 तेजपत्ता, कांदा टोमॅटोचे जे काप करून घेतले ते आपण टाकून घेऊया. यामध्ये आता 1 टीस्पून साखर, चुटकीभर हळद आणि थोडं मीठ टाकून घेणार आहोत. थोडं मीठ आपण नंतर ॲड करणार आहोत यामध्ये. हे सर्व गोल्डन फ्राय करायचं. गोल्डन फ्राय झाल्यानंतर मी गॅस बंद केला व हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आता मी याची ग्रेव्ही करून घेणार आहे. ग्रेव्ही करताना तेजपत्ता काढून घ्यायचा. अगदी थोडंसं पाणी टाकून मी ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. आता कढाईमध्ये 1 पळी तेल टाकून घेतलं. तेल मी कमी वापरते. यात आता 1 चमचा आलं, लसूण व कोथिंबीर ह्यांची पेस्ट मी घेतली. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, हळद, मिरची पावडर. मिरची पावडर मी कमी घेतली कारण ही माझ्या मुलाला खायची आहे भाजी. आणि पनीर मसाला. पनीर मसाला नसल्यास त्याऐवजी तुम्ही थोडा गरम मसाला आणि थोडा पावभाजी मसाला वापरू शकता. फ्राय झाल्यानंतर आता आपण यात ग्रेव्ही टाकून घेऊया आपली. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून ते धुवून घेतलं व तेवढंच पाणी मी यात आता ॲड केलेलं आहे. काढून घेतलेला तेजपत्ता पुन्हा मी यात टाकला. एक वाफ आल्यानंतर यात कांद्याच्या पाकळ्या व शिमला मिरचीचे मोठे काप यात टाकून घेणार आहोत. शिमला मिरचीचे काप जरूर टाकावे, त्याने टेस्ट चांगली येते. ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. व मीडियम साईजचे पनीरचे पीस जे की मी फ्राय पण केले नाही आणि मॅरिनेटही केलेले नाही आहे, तसं करायची गरज नाही. पनीरचे पीस टाकल्यानंतर अगदी एक वाफ येऊ द्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. यातील शिमला मिरची थोडी कच्चीच राहायला हवी. एक वाफ आल्यानंतर मी बटरचे पीस टाकले. बटरचे पीस टाकणं हे ऑप्शनल आहे, त्याने टेस्ट चांगली येते. अजून एक टिप्स, टोमॅटोपेक्षा कांदा जास्त वापरायचा. आता आपली कढाई पनीरची भाजी तयार झाली आहे. ही भाजी दिसायला चमचमीत दिसत नसली तरी ती चविष्ट आहे. तेलाचा वापर कमी केल्यामुळे भाजी चमचमीत दिसत नाहीये. जास्त तेल शरीरासाठी चांगलं नसतं. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.